अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये जे सर्व पक्षीय सर्व धर्म जो अठ्ठावीस तारखेला मोर्चा होणार आहे त्याला संबंध महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने सहभागी होणार आहे. आणि कैलासवासी संतोष देशमुख या आदर्श सरपंच होते, त्यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या संदर्भात महाराष्ट्राचे मराठा क्रांती मोर्चाची बैठक झाली. या बैठकीमध्ये जो मुख्य आरोपी सुदर्शन घुले याचा एन्काउंटर केला पाहिजे आणि या सुदर्शन घुलेला पोसणारा या खंडणीच्या केसमध्ये आरोपी असणारे वाल्मिक कराड हे खंडणीच्या नुसत्या नसून संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये मुख्य आरोपी करून त्यांना तात्काळ अटक करावा यासाठी आमचा एक आता ठराव झालेला आहे. आणि वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. वाल्मिक कराड यांनी बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार लोकांवरती खोट्या खोट्या तीनशे सात सारखे केसेस दाखल करायला लावलेत. वाल्मिक कराड यांनी आतापर्यंत किमान दोनशे मर्डर तर घडवून आणलेले आहेत. त्याची जर नार्को टेस्ट केली, अनेक जणांकडून खंडण्या वसूल केल्या आहेत, अनेक जणांच्या एजन्सीच्या दमदाटी करून घेतल्यात. नार्को टेस्ट झाली तर वाल्मिक कराडची दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि जो त्याला पोसणारा आका आहे तो सुद्धा याच्यामध्ये आका येईल. हे सुद्धा आमची झालेली बैठक. वाल्मिक कराडची तुम्ही माहिती घ्या. पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे, अहो आपण जसे चॉकलेट खातो तसे लोकांवर तीनशे तिथं कायदा सुव्यवस्था नाही. वाल्मिक कराड बोलेगा वैसाच होएगा. अहो वाल्मिक कराड आज गुन्ह्यामध्ये आरोपी असताना बाप तो बाप रहेगा हे स्टेटस आहे, इन्स्टॉल आहे, बघा ना आपण चेक करा. मी सांगत नाही आणि मी म्हणत नाही, अख्खा बीड जिल्हा म्हणतोय की वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे.
नवीन एस पी आले कॉलेज.
नाही, नवीन एस पी साहेबांना आमचा संपर्क झालेला नाही. कारण का बीड जिल्ह्याचा एस पी, कलेक्टर, तिथला पी I, प्रांत तहसीलदार बसवण्याचं काम पूर्वी वाल्मिक कराड करत होता.
मग वाल्मिक कराडचं काय कॉपी टेबल बुक करणार आहात का तुम्ही? आरोप करतायत तर मग ते डिटेल केलं पाहिजे ना एस पी टेबल.
नाही, हे बघा, वाल्मिक कराडला अटक करा म्हणून सगळ्यांनी मागणी केलेली. बीडची एलसीबी चार दिवस पुण्यात नुसतं मटण खाऊन आलेले, कारण का वरिष्ठांनी त्यांना अटक करण्याचा किंवा त्यांना शोधण्याचा ही प्रयत्न केला नाही. त्यामुळे वाल्मिक कराडला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत. आणि बरं, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र पोलिसांकडे एवढी टेक्नॉलॉजी आहे.
तर तुम्हाला काय वाटतं त्याचा बोलणी झाली किंवा त्याच्या मागे कोण असावं?
आका आहे ना तुम्ही वाल्मिक तुम्हाला नाही नाही आम्हाला अहो आम्ही निधड्या छातीने बोलणारी माणसं येणार नाही, पण जोपर्यंत वाल्मिक कराडला पोलीस प्रशासन अटक करत नाही, त्याची नार्को टेस्ट झाल्यानंतर सगळं या राज्याच्या माजी गृहमंत्र्याची नार्को टेस्ट झालेली आहे.
अहो अठ्ठावन्न भीतीची गरजच नाही.
हा, मग वाल्मिक कराड कोण आहे त्याची पण व्हावी.
सर्व मराठा समाजाची बैठक झाली. या बैठकीमध्ये निर्णय असा घेण्यात आला की संतोष देशमुखची हत्या नाही झाली तर ही अख- अखंड मराठा समाजाची हत्या आहे आणि हत्याचा जर न्याय मिळवायचा असेल तर दुर्दैव आहे. मी पहिल्या या सरकारचा जाहीर निषेध करतो. ज्या सरकारमध्ये आम्ही विनंती केली होती, छत्रपती श- संभाजी महाराज असू दे किंवा संपूर्ण समाजाने विनंती केली होती आम्ही, धनंजय मुंडेंना तुम्ही जोपर्यंत वाल्मिक कराड त्याच्यामध्ये अं, त्यांचे आरोपी आहेत आणि आमचं ठाम मत आहे, सह आरोपी नाही तर मुख्य आरोपी वा- वाल्मिक कराडांना करा आणि सह आरोपी धनंजय मुंडेंना करा. जोपर्यंत त्यांच्यावरची ती अलिगेशन केस पूर्णपणे निकालात लागत नाही तोपर्यंत त्यांना कॅबिनेट मंत्री मंडळ मंत्रिमंडळात घेऊ नका. तोपर्यंत पालकत्व कुणाला द्यायचं असतं? जो रक्षण करत असतो, जो पालक करत असतो त्याला पा- आपण पालक पालकमंत्री करतो. त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की पालकमंत्रीपद जे आहे ते, अं, आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री असं ते बोलतात, पण माझं असं मत आहे की ज्या विधान विधान हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यावेळेस एक आमदार बोलतो की त्या मुलांची शपथ आहे तुम्हाला, त्या मुलांना न्याय द्यायचा असेल आणि खरंच फडणवीस साहेब इथून ऐकत असतील त्यांना माझी एक विनंती राहील, त्या मुलांना जर खरं न्याय द्यायचा असेल, मराठा समाजाला खरं न्याय द्यायचा असेल तर त्या पूर्णपणे बीड जिल्ह्याचं पालक पालकमंत्रीपद तुम्ही जर मराठा समाजाला खरंच आरक्षणाच्या बाबतीत जर तुमचं धोरण चांगलं असेल, त्या समाजाला न्याय देण्याची जर भावना चांगली असेल तर तुम्ही पालकमंत्रीपद तिथं स्वीकारलं जाईल. मी मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो, जर विनंतीला तुम्ही मान दिला नाही तर मराठा समाजाला माहिती इतिहास काय आहे. मराठा कुणाच्या नादी लागत नाही आणि नादी लागला तर परत तो सोडत नाही. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.